जिल्हा परिषद पंचायत होणाऱ्या घडामोडीच्या संदर्भात आहे कारण राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार सन्मान्य राणे साहेबांनी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती पहिली जाहीर केली निवडणुकीचा फॉर्म्युला एकतीस एकोणीस आता आपल्या समोर जाहीर केलेला आहे आणि मग त्यानंतर वृत्तवाहिनींवर आणि एकंद्रित बातम्यांमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठी बंडखोरी राजीनामेक्र नारायण नाट्य अशा बातम्या मला ऐकायला आणि बघायला मिळाल्या मुळात आपल्याला एक विषय मी क्लिअर करतो की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता त्याच्यासाठी राष्ट्रप्रथम पक्ष आणि मी या विचारावर चालणार आहे त्याचबरोबर सन्मान्य राणेसाहेबांचे शब्द हा अंतिम असल्यामुळे या जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे सर्वच कार्यकर्ते हे कोणीही राणे साहेबांच्या शब्दाच्या बाहेर नाही आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेब असो आदरणीय मुख्यमंत्री साहेब असो आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असो आणि सन्मान्य राणे साहेब हे सगळे एक दुसऱ्याच्या संपर्कात आहेत संवादात आहेत ज्या घडामोडी चालले आहेत ते एक दुसऱ्याला ते माहितीही देत आहेत आणि म्हणून अशा पद्धतीच्या कुठल्याही बातम्या जा त्याच्यावर जास्त विश्वास ठेवू नये किंवा मी माझ्या पत्रकार मित्रांना पण सांगित थोडे महायुती झालेले आहेत आमच्या जिल्ह्यात आणि म्हणून थोडे कुरबुरी होणार थोडे नाराज होणार लोक ते अपेक्षित असत कारण का तीन पक्ष आहेत आणि पन्नास सीट आणि शंभर सीटच आहे आणि आमच्याकडे इच्छुकांचा भाऊ गर्दी खूप आहे प्रत्येक एका एका सीट वर किमान आठ आठ दहा दहा इच्छुक आहेत आमचं काय उबाटा आणि महाविकास आघाडीसारखी परिस्थिती नाही ते शोधून आणायला लागत आहेत दुसऱ्या गावातले इम्पोर्ट करायला लागत आहेत अशी आमची परिस्थिती नाही आहे आमच्या संघटना भक्कम आहेत कार्यकर्त्यांचा आमच्यावर विश्वास आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका निवडणुकीमध्ये ज्या महायुतीची सत्ता येणार आहे हे काळ्या दगडावरची असल्यामुळे अशा पद्धतीचे कुठे ना कुठेतरी कोणाची मनं दुखवणं व नाराज होणे अपेक्षित आहे आणि म्हणून कालपासून मी स्वतः आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब असतील जिल्हा प्रमुख दत्ता सामंत साहेब असतील तिथे दीपक केसरकर साहेब असतील तिथे निलेश राणे साहेब असतील आम्ही सगळे कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहोत इच्छुकांच्या संपर्कात आहोत मला विश्वास आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रत्येकाला समाधान करण्याची पूर्ण तयारी आणि क्षमता आणि ताकद ही महायुतीमध्ये आहे आम्ही सत्ताधारी आहोत राज्यात आणि केंद्रात ही महायुतीची सत्ता आहे हो। एनडीएची सत्ता आहे सत्तेतली सगळी पद म्हणजे इथे एलपी आणि पंचायत समितीची तिकीट सोडल्यानंतर आमच्याकडे समित्या आहेत जिल्हा नियोजन आहे डोंगरे विकास डोंगरीची समिती आहे असे कार्यकर्त्यांना संधी मिळू शकते त्याचबरोबर स्वीकृत पदांची पण संधी ह्यावेळी आहे पाच पाच स्वीकृत सदस्य जिल्हा परिषद मध्ये जाऊ शकतात आणि पंचायत समितीमध्ये जाऊ शकतात म्हणजे कोणीही वंचित राहणार नाही कोणीही वंचित राहणार नाही एका मतदारसंघामध्ये अगर दोन कार्यकर्ते असतील आणि एकाच नाव निवडलं दुसऱ्याचा दुसऱ्याला ताकद कशी द्यायची नावा पुढे पद कसं लावायचं याची पूर्ण तयारी आमच्याकडे आहे पालकमंत्री म्हणून सगळे अधिकार माझ्याकडे देऊ शकतो म्हणून अशी कुठलीही नाराजी म्हणून तुम्ही पण पत्रकार मित्रांना पण सांगेल थोडं जरा काही कुठल्या बातमी देण्यापेक्षा थोडा आम्हाला हे वेळ द्या आम्ही पण आमच्या पद्धतीने कार्यकर्त्यांची बोलतोय आमच्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठलीच चिंतू करून देऊ नाही कोणामध्येही दे नाराजगी नाही कोणी थोडं इकडे दुखावलं असेल भावनेच्या भरामध्ये राजीनामा दिल्या असतील तर जिल्हा अध्यक्ष मी सगळेजण संपर्कात आहोत राणे साहेब माहिती घेत आहेत प्रदेश अध्यक्ष साहेब माहिती घेत आहेत सगळे ते सगळे आम्ही एक दुसऱ्याच्या कॉर्डिनेशन मध्ये असल्यामुळे नाराजगीचा विषय राहत नाही आणि म्हणून येणाऱ्या निवडणुका ही महायुती म्हणून आम्ही एकतर्फी जिंकू अशी परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि हा विश्वास निघाय काल भाई सावंत यांनी राजीनामा दिला राजीनामा देताना माझा कोणताही राजधानी काम करू शकत असेल असं सांगितलं त्रेचाळीस भूत अध्यक्षांचं तुमच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला राजीनामा पक्षाकडे पाठवलेला आहे ते तुम्हाला एवढे तीन पक्ष आता पन्नास सीट आहेत आता उदाहरण जेव्हा आम्ही नगरपालिका स्वबळावर लढलो तेव्हाची नाराजी आली का ती परिस्थिती वेगळी असते महायुती जेव्हा होते तेव्हा नाराजी होते तर एका सीट वर आता कुडाळ मालवणच्या आपण स्थानिक आमदार निलेश राणे जी आहेत तिथे आम्हाला प्रदेशवरून वरून सांगितलेले साम, <coughs> थोडं दुप्त माप द्या दीपक केसरकरजीना आम्हाला सांगणं सांभाळण्याचा विषय इथे माझ्या इकडे फक्त दोनच सीट शिवसेना लढवत आहे म्हणून अशा सगळ्या गोष्टी होत असताना थोडं इथे त्याला आपण किंवा म्हणतो ते होणार भाई सावंत एक निष्ठावान कार्यकर्ता आहे कडवट कार्यकर्ता आहे म्हणून त्याच्याशी संपर्क साधून त्याला प्रवाहामध्ये आणून त्यालाही सन्मानपूर्वक त्याला मागे ताकद देण्याची दे जबाबदारी आमची <coughs> आहे साहेब काही ठिकाणी ज्या जिल्हा परिषद गट आहेत त्या जिल्हा परिषद गटाच्या व्यतिरिक्त बाहेरून उमेदवार देण्यासाठी विरोध केला गेला अशी पण माहिती एक समोर येते की जेणेकरून स्थानिक तिथल्या मतदारसंघातल्या था उमेदवारांना प्राधान्य द्या अशी मागणी तुमच्यापर्यंत झाली आहे किंवा त्या संदर्भात कार्यकर्त्यांमध्ये मागणी होते तर त्या संदर्भात काय बोलतो दोन्ही बाजू काही मतदारसंघ आहे जिथून दुसऱ्या मतदारसंघातून आलेल्या उमेदवारांचं स्वागतही होत आहे आणि दुसरा आहे काही स्थानिक द्या अशी ही मागणी आहे मतदार मतदारसंघ आणि प्रत्येक गावाची आणि मतदारसंघाची परिस्थिती वेगळी आहे प्रत्येकाला असं वाटतं किंवा माझ्या भागातला उमेदवार असला पाहिजे तशी मागणी ते पक्षाकडे करतायत पण ही निवडणूक ही सन्मान्य साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय गेली पंचवीस वर्ष जिल्हा परिषद ही राणे साहेबांच्या नेतृत्वात काम करते आणि म्हणून मला विश्वास आहे राणे साहेब जेव्हा निर्णय घेतील प्रत्येकाला तो मान्य असेल काही ठिकाणी जास्त उमेदवार इच्छुक आहेत त्यामुळे काही ठिकाणी नाराजी होऊ शकते काय म्हणजे आमच्यासाठी अतिशय सकारात्मक आमच्याकडे भाऊगरविभाग अतिथी आहे म्हणजे आमचा पक्ष वाढतोय महायुषची ताकदी जी इथे लोकांना वाटते इथे तिकीट घेतल्यानंतर आमचे विजय निश्चित आहे आणि म्हणून एवढे सगळे म्हणजे एवढे लोक मागणी करत आहेत प्रत्येकाशी आज मी जिल्ह्यामध्ये डोकू काय प्रत्येकाला भेटतोय प्रत्येकाचं ऐकून घेतोय कोणालाही नाराज करत नाही कोणालाही असं वाटत नाही की आमचं पक्षाने ऐकलं नाही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पक्षाचा एक नेता म्हणून मी ते बसून महायुतीचा नेता म्हणून प्रत्येक काल रात्री बस काल प्रत्येक दिवस लोक येत आहेत व्यक्त होत आहेत भावना व्यक्त करतायत म्हणून मला विश्वास आहे की नाराजगी आहे तुम्हाला हळूहळू दूर होतात So, राष्ट्रवादी संदर्भात काय निर्णय होतोय तुमच्या चर्चा सुरू आहे कसं ऍडजस्ट करायचं कुठे करायचं आम्ही आता परत एका सल्लाकडे अंतिम आम्ही सगळेजण पदाधिकारी बसणार आहोत मग राणे साहेबांशी बोलून त्याची उमेदवारी बंद खोरी जर केली तर त्या संदर्भात काय म्हणून तुम्हाला सांगतो ना आज शेवटी सत्तेला चार वर्ष अजून आहे एकोणीस सात तारखेनंतर मी पालकमंत्री असणार प्रत्येकाला ताकद दिली आहे कोणीही मनामध्ये जिंकू बरोबर करू आम्ही विरोधी पक्षामध्ये असतो तर देण्याची लिमिटेशन झा आता आमच्याकडे समित्या आहेत कोणाला जिल्हा नियोजन पाठवू कोणाला डोंगरी विकास मध्ये पाठवू कोणाला अन्य कुठेतरी आरोग्याच्या समिती देऊ त्याचबरोबर कोणाला स्वीकृत करू शकतो कोणाला आम्ही दुसऱ्या पद्धतीने एम एम बी कमिटीमध्ये घेऊ शकतो महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड मध्ये कोणाला दुसरी मत्स्य मत्स्य व्यवसायाच्या कमिटीमध्ये पद शंभर आहेत हिच्या दिवशी जिल्हा परिषद पंचायत समिती सीमित नाही आहे आणि म्हणून जे महामंडळ आहेत जे समित्या आहेत जे स्वीकृत आहेत हा जी निधी पाहिजे सगळं भेटतील म्हणून जे नाराज होतील त्यांना जे ज्यांना आम्ही तिकीट देऊ शकणार नाही त्यांना खाली हात ठेवणार नाही आपल्या माध्यमातून ते आम्हाला पद्धतीने ऐकत असतील त्यांना सांग कणकवली मतदारसंघामध्ये शिवसेनेला दोन जागा दिल्या जातात जिल्हा परिषदच्या तर त्या कुठल्या मतदारसंघात नेमक्या दिल्या जातात आता होत आहे हळूहळू कुठे द्यायची देवगड मध्ये द्यायची का त्या कणकवली मध्ये द्यायची का वैभवळीमध्ये काय पर्याय आहे ते करण्यासाठी आज आम्हाला संध्याकाळपर्यंत जरा आपण वेळ द्यावा

अन्य पक्षातील आपल्याकडे आहेत राग फार मोठी आहे पण शेवटी त्यातल्या मतदारसंघामध्ये आम्हाला ती राजकीय परिस्थिती पण पाहायला लागेल कधी कधी पक्षप्रवेश हे फायद्याचे असतात कधीकधी पक्षप्रवेश अडचणीचे असतात म्हणजे फायदे जे आहेत ते करून घ्यायचे असतात अडचणीचे पक्षप्रवेश करून अगर आमचे पक्ष संघटना तिथे डिस्टर्ब होत असेल तर ते थोडा आम्हाला थांबायला लागेल मग ते सगळे निर्णय आम्ही येणाऱ्या काळात येतो साहेब मुंबईच्या महापौर पदावरून उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांची चर्चा आणि पुरावा चर्चाचिन्हांवर आमच्या फडणवीस साहेबांच्या संदर्भात अशा पद्धतीचे कुठलेही बातम्या नको ते डॅबोस ला गेलेले आहेत महाराष्ट्राला गुंतवणूक आणण्यासाठी गेलेले आहेत महाराष्ट्रासाठी रोजगार आणण्यासाठी गेलेले आहेत आणि म्हणून प्रश्नचिन्हाच्या बाषणावर प्रतिक्रिया देऊ नये आता आमच्या वरिष्ठांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमच्यासाठी सगळे पर्याय खुले आहेत असं म्हणत संजय राऊत म्हणतात म्हणजे नाव पर्याय आहे आहेत पर्याय उरले नाहीये नव्हे काँग्रेसचे नव्हे तर भाजप शिंदे शिवसेनेचे नगरसेवक फुटत असं वाटतं असं आहे ना की संजय राजाराम राऊतकडे आणि त्याच्या नेते मंडळीकडे त्याच्या मालकाकडे आता काय पर्याय राहिला आहे नाक घासून येण्यापेक्षा त्यांना नाक घासायला लागणार पाठीतला कणा राहिलाय का उद्धव ठाकरेला म्हणून ज्या स्वाभिमानाने तुम्ही लढलात आज तुमची भाषा बघितल्यानंतर तुमच्या पाठीतला कणा हा पूर्ण शंभर टक्के मोडलेला आहे काय आम्हाला दिसतोय आणि आमची महायुती भक्कम आहे महायुतीप्रमाणे आम्ही राज्यामध्ये काम करतोय आणि म्हणून थोडी चर्चा चालू आहे चर्चा चालू आहे पुणे महापौर कुकी स्टँडिंग या सगळ्या वरिष्ठ पातळीवर सगळी चर्चा सुरू आहे त्याच्यामध्ये मुगाचं नाक उपसण्याचं काम तसही या संजय राजाराम राहू आणि त्याच्या मागणीची सवयच आहे दुसऱ्यांच्या मार्शावर जाऊन मिठाई खाण्याची नवीन काय नाही भाजपचा महापौर प्रयत्न सुरू आहेत असा आरोप राऊत यांनी केला असं तर मला तर दिसत नाही असं काही शिंदे साहेबांनी स्वतः बोललेलं असं मला दिसत नाही असं मला बिलकुल दिसत नाही राजाराम राऊतनी आणि त्याच्या मालकांनी स्वतःचे नगरसेवक सांभाळावे स्वतःच्या गुडाखाली लागलेली आग सांभाळावी आणि मग आमच्या घरामध्ये बघावं ना शिंदे साहेबांना काय हवं असेल ते फडणवीस साहेबांशी बोलतील आणि फडनवीस साहेबांना काय करेल शिंदे साहेबांशी बोलतील त्याच्यामध्ये हे कशाला पाहिजे मध्ये तुमचे जे आले ते मला सांभाळा ते तुमच्या संपर्कात राहतील का त्यात उद्धव ठाकरेंबरोबर स्वतःचं भविष्य दिसत आहे का हे येणारा काळात दिसेल कोणालाही मुंबईत महापौर बसवणं तसं शक्य नाही कुणाला हे मुंबईत महापौर बसून तसं समज शक्य नाही असं संजय राऊत म्हणत त्यांनी पुढे असं म्हटलंय की मुंबईत बसवायचं हे दिल्लीत महायुती आमची बदम आहे मुंबईचा महापौर आज हिंदूत बसणार मराठीत बसणार आणि तो महायुतीचा बसणार हे शिक्का हो आहे म्हणून तुम्ही कितीही नाचलात तिने कितीही तुम्ही तोंडातून वाघ काढलं काढले आणि तरी तुम्हाला काय मिठाई खायला मिळणार नाही ना वाटायला काय मिळणार नाही ठाकरे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांचे राजीनामे काही दिवसांमध्ये येण्याची शक्यता त्या संदर्भात चर्चा चालू आहे तर अशी पण त्या संदर्भात एक चर्चा समोर होती की राणेंकडून सूचना आल्यानंतर हे राजीनामे दिले जाण्याची शक्यता चर्चा राजकारणात चालू आहे जिंडायचा रिमोट कंट्रोल राणे आहे आम्ही ठरवायचं की टाटा काय वर कुठला बोलायचं ठरायच कोणाचा लाईफ झिंगाला म्हणून ज्या राणे संपले असे बोलणारे उवाटा असे बोलणारे ठाकरे सेना आज आमच्या शब्दांवर राजीनामा त्यांच्या स्वतःच्या पक्षाचे देत असतील तर नेमकं संपलो कोण आणि कोणाला राणेंच्या ताकदीशिवाय आज साधा नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पण बसवायला जमत नाही आणि म्हणून राणेंना संपवणारे आज स्वतः मातीमो झालेले आहे एवढीच राणेंचा आणि राणेंचा पंढरपुके <laughs> <चीज़ा है। laughs>